तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्याला आता तार कुंपणासाठी नव्वद टक्के सबसिडी मिळणार आहे. त्यासाठी आपण व्हिडिओ पूर्ण बघा, सविस्तर माहिती देण्यात आलेली आहे. मराठवाड्याबाहेरील दुर् दुर्गम व आदिवासी भागातील शेतकऱ्यांना आपल्या पिकाचे जंगली व पाळीव प्राण्यांपासून संरक्षण करणे अत्यंत गरजेचे असते. या भागात वन्य प्राण्यांमुळे शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत असते. अशा परिस्थितीत शेतीभोवती मजबूत तार कुंपण असणे अत्यावश्यक ठरते. मात्र सर्वसामान्य शेतकऱ्यांना तार कुंपणाचा खर्च परवडत नाही. या समस्येवर मात करण्यासाठी शासनाने ही योजना सुरू केली आहे. योजनेचे स्वरूप व लाभ. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना त्यांच्या शेतीभोवती काटेरी तार कुंपण उभारण्यासाठी नव्वद टक्केपर्यंत अनुदान दिले जाते. प्रत्येक लाभार्थी शेतकऱ्याला दोन क्विंटल लोखंडी काटेरी तार आणि तीस खांब पुरवण्यात येतात. उर्वरित दहा टक्के रक्कम शेतकऱ्यांना स्वतःच्या हिश्श्यातून भरावी लागते. यामुळे शेतकऱ्यांवरील आर्थिक बोजा बराच कमी होतो. योजनेच्या पात्रतेचे निकष व अटी. या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही महत्त्वपूर्ण अटींची पूर्तता करणे आवश्यक आहे. सर्वप्रथम अर्जदार शेतकऱ्यांचे शेत अतिक्रमणाखाली नसावे. तसेच ज्या शेतीसाठी तार कुंपण मागितले जात आहे ते क्षेत्र वन्य प्रा प्राण्यांच्या नैसर्गिक अधिवासात नसावे. शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण बाब म्हणजे पुढील दहा वर्षांसाठी ही जमीन शेतीव्यतिरिक्त अन्य कोणत्याही कारणासाठी वापरली जाणार नाही, याचा ठराव सादर करावा लागतो. आवश्यक कागदपत्रे व प्रक्रिया. योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना वन्य प्राण्यांपासून होणाऱ्या नुकसानीबाबतचा पुरावा सादर करावा लागतो. यासाठी ग्राम परिस्थिती विकास समिती व संयुक्त वन व्यवस्थापन समिती किंवा वन परिक्षेत्र अधिकारी यांचे प्रमाणपत्र आवश्यक असते. अर्ज संबंधित पंचायत समितीमध्ये विविध नमुन्यात सादर करावा लागतो. योजनेचा प्रभाव व फायदे. तार कुंपण योजनेमुळे अनेक शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. वन्य प्राण्यांपासून होणारे पिकांचे नुकसान आणि मोठ्या प्रमाणात कमी झाले आहे. यामुळे शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ होऊन त्यांचे जीवनमान उंचावले आहे. विशेषतः दुर्गम भागात, आदिवासी भागातील शेतकऱ्यांना या योजनेचा मोठा फायदा झाला आहे. धन्यवाद. अशाच नवीन नवीन अपडेटसाठी सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया आपण लवकरच पुढच्या.